लहानपासून मोठ्यांची सुरुवात होते. हा, बरं, तुमचा गेम काय माहिती का? तुम्हाला 1000 या दोन बॉक्स मध्ये लिहायचे. फक्त कंडिशन एकच आहे, एका बॉक्स मध्ये तुम्ही एक शब्द लिहू शकता किंवा एक नंबर लिहू शकता.
एस मी नंबर मी नंबर लिहिते.
Just wait.
काय आहे?
मॅडम, हे दोनच बॉक्स आहे, एक बॉक्स पार्टिशन नाही करायचे. हा, लिह पण कशी जमतंय का? एक बस झालं.
माय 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 माय.
सर, मला माहिती.
2 मिनिट ना भाऊ, तुझे पण टाइम आहे.
तेरा पण टाइम आएगा भाई.
झालं झालं, एकच शब्द लिहायचा होता, एकच नंबर किंवा एकच शब्द.
सर, मी लिहून काढा मग सोपं आहे.
नेक्स्ट.
डोकं लावून.
बस झालं. एका बॉक्समध्ये एकच शब्द किंवा नंबर.
बरोबर नाही नाही राहत.
5 50 झालं.
हेच कोणाचं
50 कसं काय?
कसं काय, कसं करू?
हा, नेक्स्ट.
हा, एक हे दोन.
आवाज क्लिअर तिकडे जातो व्हिडिओ मध्ये, फालतूपणा नका करू.
वर के जाई.
फालतूपणा नका करू.
नेक्स्ट.
10.
थोडस डोकं लावा.
10. नेक्स्ट. तुम्हाला काय मुळव्याध आहे का? 60.
नाही, मग तर नका जाऊ कसं काय.
एका बॉक्समध्ये एकच शब्द किंवा अंक. नेक्स्ट नेक्स्ट.
महेश जायना. आपला दादा
हजार नाही रे भाऊ, हजार असतं. नेक्स्ट. आण ये लवकर. झालं. बरं, याचं उत्तर सांगतो बरं मी. कोणीच उत्तर बरोबर केलेलं नाही तुम्ही.
आणि हजार शब्द लिहायचा.
करत होते पण तुम्ही करू दिलं नाही.
बरं, तुम्हाला एक माहिती आहे का, कधी पण तुम्हाला 1000, आता समजा एक लिहायचं असेल ना, तर तुम्ही कधी युट्यूबवरती गेलाय का?
हो.
युट्यूबवर चेक केलाय? युट्यूब पाहत नाही का कोणी?
मी पाहतो.
पाहतो ना. त्याच्यावरती जर एका व्हिडिओला जर एक व्ह्यूज असेल तर तिथे एक येतो. हा, ठीक आहे.
ते बघ बघ.
10 असेल तर काय येतो? 10.
1K येईल मला माहिती आहे.
10 येतो. हा, 1000 कसं लिहिता माहिती का? 1K.
इथे पाहिजे वन.
मी तेच लिहित होतो.
1
तुम्ही लिहू पण
3 4 5 6. आता किती झाले? किती झाले? 10 लाख झाले. 10 लाख. 10 लाख म्हणजे काय असतो? 1 मिलियन असतो. ठीक आहे. म्हणजे इथे एक येईल आणि इथे के
ते के
तेच लिहित होतो.
झालं. 10 1000.
ते लिहू दिलं नाही तुम्ही.